हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज वर्षभर टिकणारं लोणचं बनवून दाखवणार आहे. हे बघा, दोन किलोचं दोन किलो आंबे आहे आणि हे आंबे छान दोन ते तीन घंटे पाण्यामध्ये ठेवायचे आहे, कारण आंब्यातले हीट पूर्ण बाहेर निघून जाते आणि त्याला ते तेल वगैरे असं ते, आणि याला पाण्यातून काढून स्वच्छ धुतले आणि मग बाहेरून फोडून आणले मार्केटमधून. घरी फोडायचं काही आहे नाही आमच्याकडे साधन, ते चाकून कापत नाही, खूप जाड आहे ना टोई. आणि आता थोडं उन्हामध्ये ठेवायचं किंवा फॅनच्या हवेमध्ये ठेवलं तरी जमून जाते. आता यामध्ये आपण मीठ आणि हळद मिक्स करून ठेवायचं आहे. दोन किलोचं आहे तर याला दोन एक वाटी आपण मीठ ॲड केलं. आता हळद, नंतर हे पाणी आपल्याला काढूनच घ्यायचं आहे याला पाणी सुटल्यानंतर, आणि हातानं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि फोडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, छोट्या मोठ्या. हे एका आंब्याचे चारच फोडी केल्या, दोन किलोचं आहे ना, तुम्ही तुमच्या आवडीनुसार फोडी करू शकता, छोट्या मोठ्या. आणि हे असं छान मिक्स करून याला आता झाकून ठेवायचं आहे, पाणी सुटणार आहे याला. ठीक आहे, बाकीची प्रोसिजर नंतर दाखवते मी, कारण याला पाणी वगैरे सुटल्यानंतर लोणचं करायचं आहे. हे बघा, आंब्याच्या फोडीला छान असं पाणी सुटलं. मी रात्रभर पाण्या मिठामध्ये ठेवले होते. आता याच्यातलं पूर्ण पाणी पाणी काढून घेणार आहे, कोरडं कोरडं. आणि लोणच्यासाठी मी तेल तापाला ठेवलं आहे. आणि तेल असं छान स्लो आचेवर तापवायचं आहे, फास्ट याच्यावर नाही. आणि त्यासाठी मी साहित्य काढलं इकडे, दाखवते तुम्हाला, थांबा. दोन किलो आंब्याला मी अर्धा किलो तेल ॲड करत आहे, फल्ली तेल आहे. आणि हे बघा, मो मेथी आहे, जिरं आणि मोहरी, आणि तावा तापाला ठेवला आहे. आता आपण यांना भाजून घेऊ छान.
यामध्ये एक एक जिरं पण आहे, मेथी पण आहे मोहरीमध्ये. हां, तसं साफ करून घेतलं आहे. आणि खूप फास्ट गॅसवर भाजायचं नाही आहे याला, कडू होते मग. असं स्लो आचेवरच छान असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे हे तडतड म्हटली पाहिजे हे मोहरी, नाही तर कडू होते. आधी गावी असंच लोणचं बनवायचे, माझ्या आईच्या हातचं लोणचं राहायचं असं, त्यानुसारच मी बनवून राहिली आणि खूप वर्ष मी असंच लोणचं बनवते, साधं आणि सिंपल, टेस्टी पण. हे बघा तडतडत आहे मोहरी, आता मी काढून घेते. मोहरी काढून घेतली. आता मेथी, मेथीला पण तसंच स्लो आचेवरच भाजायचं आहे, खूप भाजून नाही घ्यायचं, थोडं. मेथी पण तडतडत आहे. आता मेथी भाजली, काढून घेते. आणि जिऱ्याला पण भाजून घ्यायचं आहे. जिऱ्याला जास्त भाजायचं नाही आहे, थोडं असं फिरवून घ्यायचं आहे. झालं आहे. जिऱ्याला पण जास्त नाही भाजायचं आहे, काढून घेते. हे बघा तेल तापत आहे आणि छान वाफा निघत आहे. आणि तेलाला खूप जास्त छान वाफा निघेपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे. आणि गरम झाल्यानंतर गार गार थंड झाल्यानंतर आपण लोणच्यामध्ये ॲड करणार आहोत. त्याला थंड होऊ द्यायचं आहे. आणि तेल थोडं थंड झाल्यानंतर हे लसण ॲड करायचं आहे. हे बघा दोन किलोला मी दोन गड्डी घेतलेले आहे लसणाचे. आणि याला असं म्हणजे पेस्ट वगैरे काही करायचं नाही आहे, याला असं छान दिसतंय ना, हे बघा हे असं करायचं आहे. पूर्ण लसणाला मी तसं करून तेलामध्ये ॲड करून थंड होऊ देते तेल. आणि हे पूर्ण मसाला मिक्सरमधून काढून घेते. ते पण थोडं जाडसरच ठेवायचं आहे, बारीक नाही करायचं आहे आपल्याला. हे बघा मी मिक्सरमधून छान असं ते मसाला काढून घेतला आहे, असं जाडसरच. आणि आमची मिनी इकडे फडफड करत आहे. हे असं जाडसर काढून घ्यायचं आहे. आणि लोणच्याच्या याच्यातलं पाणी पण काढून घेतलं आहे. आता आपण याला यामध्ये ॲड करू. हे बघा पूर्ण पाणी काढलं आहे. आता यामध्ये आपण थोडा गूळ टाकत आहे मी. हे बघा, चाकूनी छान असं बारीक किसून घेतलं आहे. खूप जास्त तिखट मुलं खात नाही ना, म्हणून तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ ॲड करायचं असेल तर करा, नाही तर करू नका. पण थोडा टाकला ना छान वाटते. खूप जास्त गोड करायचं नाही आहे आपल्याला, थोडा किंचितच टाकायचं आहे. आणि आता तिखट ॲड करू. हळद आता आधीच ॲड केली मी, हळद नाही टाकत आहे. लाल तिखट आहे घरचं, पण जास्त तिखट नाही आहे, लालच दिसते फक्त. थोडं मीठ ॲड करायचं आहे, कारण आपण मिठाचं पाणी काढून घेतलं आहे आणि गरजेनुसार सगळं सामान घ्यायचं आहे आपल्याला. दोन किलोच्या हिस हिशोबानं आणि कोणाचं पाच किलो असते त्या हिशोबानं घ्यायचं आहे. हे बघा असं. आणि लोणचं थोडं खारटही राहिलं तरी काही फरक नाही पडत, थोडं असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हा मसाला टाकू, मोहरी, मेथी आणि जिरा आहे, हे पूर्ण ॲड करत आहे मी. दोन किलोच्या ह्याच्याने घेतलं मी, पूर्ण मिक्स करून द्यायचं असं छान मिक्स करायचं आहे. मिक्स करून घेते मी. हे बघा असं मिक्स केले आणि छान सेंट येत आहे. मेथी, मोहरी, जिरं आणि गूळ पण टाकला, थोडंसं हे ओलसर झालं. हे बघा असं मसाल्याचं सिंपल लोणचं. आता तेल पण गारगार झालेलं आहे. यामध्ये आपण लसण टाकला, कारण लसणचा फ्लेवर तेलामध्ये उतरते ना. आता तेल ॲड करू. मी तेल जास्त काही टाकलं टाकत नाही आहे. आता एक ते दीड महिन्यात आमचं हे लोणचं खतम होऊन जाते, नंतर टाकेन आणखी. तरी पण या पद्धतीनं तुम्ही टाकलं तर वर्षभर पण राहू शकते. असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गावी <clears throat> असेच बनवत असते सिंपल लोणचं. तसं लोणचं बनवण्याची खूप वेगवेगळी पद्धत आहे, पण ही माझी पद्धत आहे. या पद्धतीनं तुम्ही ट्राय नक्की करा. आणि मी फल्ली तेल ॲड केलं, तुम्ही तुम्ही जे खाता ते ॲड करू शकता. आणि फल्ली तेल केलं तर खूपच छान, कारण खूप सुंदर वाटते फल्ली तेलाचं लोणचं.
पूर्ण फोडी आता मिक्स करून घेते. झालं आपलं लोणचं तयार. हे बघा मिक्स केलं आहे, असं खूप सुंदर सेंट येत आहे. छान झालं ना? कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालं ते, आणि या पद्धतीने ट्राय करा. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि ही गावाकडची पद्धत आहे अशी लोणचं बनवण्याची, साधी सिंपल. यामध्ये तुम्ही मोहरी डाळ पण टाकू शकता, सोप पण थोडं मसाल्यामध्ये बारीक करून घेऊ शकता. खूप पद्धत आहे लोणचं घालण्याची पण. हे बघा असं लोणचं भरणी भरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये हे छान स्वच्छ केलं आहे. मी प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरत असते. स्वच्छ धुवून उन्हामध्ये, कोरडं पाहिजे, नाहीतर लोणचं खराब होते. नाही, लोणच्यामध्ये हिंग टाकणार आलं, एक मिनिट. <laughs> हे बघा हिंग टाकायचं आहे, कारण हिंग बुरशीनाशक असते, लोणचं खराब होत नाही. बस होऊन जाते. आता छान याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स केला आहे. आता आपण यामध्ये ॲड करू. हे बघा <laughs> आपलं लोणचं छान असं पॅक झालं आहे. झाकण लावायचं आहे, तरी थोडं हे हे बघा थोडं उरलं आहे. तर आता अर्ध एक भरणी वाटण्यातच जाते. आणि लोणचं अशी गोष्ट आहे की गॅस लागते. हे बघा आता असं झाकण लावून पॅक करून ठेवून द्यायचं आहे. याला पण कसं झालं कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा छान, ठीक आहे. तेल जास्त नाही झालं तरी पण.